नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता आज तुम्हाला घेऊन आलेली आहे एका महादेवाच्या मंदिराचे अतिप्राचीन मंदिर आहे. त्याचा जीर्णोद्धार करून आत्ता अगदी सुंदर असं मंदिर बनवण्यात आलेलं आहे. तर हे कुठे आहे ते तुम्ही बघू शकताय. शिवतेज नगर निगडीच्या जवळच आहे, जिथे अटल बिहारी वाजपेयी उद्यान आहे त्याच्या अगदी अपोजिट साईडला आहे. बघू शकताय तुम्ही, बॅक साईडला आहे. खरं तर मंदिर इतकं सुंदर होतं, मी तुम्हाला शब्दात नाही सांगू शकत आहे. चला तर आपण दर्शन घेऊयात आता. तर इथे गेल्यानंतर इथलं वातावरण इतकं सुंदर आहे, शांत आहे आणि भव्य असा नंदी महाराजांचं पहिले आपल्याला दर्शन होतं. जेव्हा आपण त्यांना समोरून बघतो तेव्हा प्रत्यक्षात ते स्वतः तिथे असल्याचा अनुभव आपल्याला येतो. खरंच खूप छान वाटतं. शिवतेज नगर शिवशंभू मंदिर आणि पिंपरी चिंचवडमध्येच येत आहे. तुम्ही ऑनलाईन सर्च केलं तरी तुम्हाला दिसू शकतं, बघू शकतात. भव्य असे नंदी महाराज आहेत, त्यांच्या पुढे कासव आणि मग शिवलिंग आहे. ज्यांना दिवसा कधीही अभिषेक करायचा असतो किंवा पूजा करायची असते तर, आणि जेव्हा मेन मंदिर बंद असतं तेव्हा इथे ते करू शकता. तर बघू शकता मंदिरात आम्ही दुपारच्या वेळेस गेलेलो, त्यामुळे अगदी शांतता होती बरं का. मी आधी नंदी महाराजांचं दर्शन घेतलं, मग शिवलिंगाचं दर्शन घेतलं आणि पुढे दर्शनासाठी निघाले. कन्स्ट्रक्शन इतकं सुंदर आहे, अगदी मस्त आहे आणि पूर्ण संगमरवरावरती काम केलेलं असल्यामुळे इथलं वातावरण अगदी थंड आहे. डिझाईन तुम्ही बघू शकता, कोरीव काम इतकं सुंदर केलेलं आहे. जर तुम्ही इथे जवळपास कुठे राहत असाल किंवा पिंपरी चिंचवडमध्ये असाल आणि तुम्हाला हे मंदिर जर माहीत नसेल तर मी ते लोकेशन मेन्शन करेन, आवर्जून नक्की भेट द्या. आजूबाजूचा परिसरसुद्धा अगदी शांत आहे. दर्शनाची वेळ सकाळी 5:30 ते 12 आणि दुपारी तिथे दिलेलं आहे. काही सूचना आहेत त्या तिथे दिलेल्या आहेत. ऑनलाईन तुम्हाला दक्षिणा वगैरे जमा करायची असेल तरीसुद्धा स्कॅनर वगैरे तिथे अवेलेबल असतं.
बघू शकताय तुम्ही, बांधकाम खरंच खूप सुंदर केलेलं आहे. ॲक्च्युली या मंदिराचा रंग पहिले पांढरा होता आणि आत्ता नवीन कलर देण्यात आलेला आहे त्याला. बऱ्याच ठिकाणी आपण लांब लांब दर्शनासाठी वगैरे जात असतो, नवनवीन मंदिरांच्या शोधात असतो आणि तुम्ही जर ट्रॅव्हलिंगचे ब्लॉग बनवत असाल तर अगदी मस्त ठिकाण आहे. गणपती बाप्पाचं दर्शन घेऊयात आधी. बऱ्याच ठिकाणी तुम्हाला व्हिडिओ शूटिंगसाठी मनाई केलेली असते, पण तुम्ही जेव्हा छोटे छोटे मंदिरं जेव्हा दर्शनासाठी जातात, ते बघतात आणि इतरांबरोबर शेअर करतात, तिथे तुम्हाला कोणतीही मनाई केलेली नसते की व्हिडिओ शेअर करायचे नाहीत म्हणून. त्यानंतर दुपारची वेळ होती, त्यामुळे ऑफकोर्स मंदिर बंद होतं, पण तुम्ही बाहेरूनसुद्धा दर्शन बघू शकताय. आणि इतर सण समारंभ असे काही विविध कार्यक्रम असतात त्यावेळेस अगदी सुंदर असं डेकोरेशन केलेलं असतं. खरंच खूप छान वाटतं आणि अगदी मनशांती होते. मला अगदी मनापासून महादेव खूप जास्त आवडतात, त्यामुळेच मी माझ्या मुलाचं नाव शिवम असं ठेवलेलं. बघू शकताय. आणि प्रत्येक ठिकाणी मंदिर असं गाभाऱ्यातच असतं आणि आरसा लावलेला असतं, तिथूनच आपल्याला दर्शन घ्यायचं असतं. इथे कालभैरवांचं दर्शन घेऊ आणि त्यानंतर पुढचा परिसर बघू आपण. तर तुम्ही बघू शकताय आजूबाजूचा परिसरसुद्धा अगदी स्वच्छ आहे, निर्मळ आहे. मंदिरसुद्धा अगदी स्वच्छ आहे. तुम्हाला जर शांतता हवी असेल तर जवळच्या कोणत्याही मंदिरात जा, तुम्हाला आत्मिक शांतता 100% मिळते. त्यामुळे तुम्ही जर इथे जवळपास कुठे राहत असाल, पिंपरी चिंचवडमध्ये असाल तर आवर्जून नक्की एकदा ह्या मंदिराला भेट द्या. खरंच खूप छान मंदिर आहे, मला तर आवडलं. तुम्हाला व्हिडिओ आवडला की नाही मला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ओम नमः शिवाय, बाय बाय.